होता. आणि महाराष्ट्रातलं क्वचित स्मारक आहे जे स्मारक आज सासवडमध्ये शिवतीर्थावर दिसेल. शिवतीर्थावरचं जे स्मारक आहे ते स्मारक आवर्जून पहा. अश्वरूढ असणार आणि घोड्याच्या पाठीमागच्या दोन पायावर उभं असणार ते स्मारक आजही सासवडची ओळख सांगतं. महाराष्ट्रात स्मारक कसं उभं करायचं हे दोन हजार सहा ला दाखवणार काम जर कुणी केलं असेल ते स्वर्गीय चंदूकाका जगताप यांना केलं. आणि आजही शिवतीर्थ सांगतं, अरे छत्रपती शिवरायांचा मावळा कसा असतो, अश्वाच्या दोन पायावर महाराजांना बाणेदारपणे उभे करून महाराजांच्या चरणांची निष्ठा बनाऱ्या आदरणीय स्वर्गीय चंदूकाका जगताप यांचं स्मरण केल्याशिवाय या सभेला सुरुवात होऊ शकत नाही. ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ज्यांना सह्याद्री म्हणून ओळखलं जातं आणि चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा जो महाराष्ट्राचा सह्याद्री आहे आणि महाराष्ट्रातील सत्तेला उलथवून टाकण्याची ताकद असणाऱ्या शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाचा प्रवक्ता प्रमोद शशिकला प्रकाश कारकर आपल्या समोर बोलण्यासाठी उभा आहे. खरं तर इथं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक दिसलं आणि स्मारक दिसल्यानंतर काही दिवसांपूर्वीची गोष्ट आठवली. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक कोसळलं आणि अख्खा महाराष्ट्र हळहळला. ज्या महाराष्ट्राला छत्रपती शिवरायांना उभं केलं ते स्मारक पडलं. ते स्मारक पडण्याचं कारण तुम्हाला माहिती आहे, पण मला प्रसंग ठेवला दोन हजार सहाचा. दोन हजार सहाला सासवडमध्ये एक माणूस एका जागेवर खुर्ची टाकून बसला होता आणि सासवडमध्ये स्मारक झालं पाहिजे यासाठी तो बसलेला माणूस स्मारक उभा होईपर्यंत त्यासाठी अतिशय उत्तम पद्धतीने काम करत होता. आणि महाराष्ट्रातलं क्वचित स्मारक आहे जे स्मारक आज सासवडमध्ये शिवतीर्थावर दिसेल. शिवतीर्थावरचं जे स्मारक आहे ते स्मारक आवर्जून पहा. अश्वरूढ असणार आणि घोड्याच्या पाठीमागच्या दोन पायावर उभं असणार ते स्मारक आजही सासवडची ओळख सांगतं. महाराष्ट्रात स्मारक कसं उभं करायचं हे दोन हजार सहा ला दाखवणार काम जर कुणी केलं असेल ते स्वर्गीय चंदूकाका जगताप यांना केलं. आणि आजही शिवतीर्थ सांगतं, अरे छत्रपती शिवरायांचा मावळा कसा असतो, अश्वाच्या दोन पायावर महाराजांना बाणेदारपणे उभे करून महाराजांच्या चरणांची निष्ठा बनाऱ्या आदरणीय स्वर्गीय चंदूकाका जगताप यांचं स्मरण केल्याशिवाय या सभेला सुरुवात होऊ शकत नाही. आता मगाशी कुणीतरी लाडक्या बहिणीचं सांगितलं, रामायण लिहिलेली भूमी आहे, रामायण लिहिणाऱ्या समाधीस्थ होणाऱ्या वाल्मिक ऋषींची भूमी आहे. लाडक्या बहिणीचं आलं, अहो लाडकी बहीण योजना आत्ता आली, लाडकी बहीण योजना आत्ता आली. या पुरंदरच्या मातीमधील आमच्या मायामाऊल्यांना काशीचा विश्वेश्वर दाखवणारा या मायामाऊल्यांचा लेक आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप हे आम्हाला ओळखता आलं पाहिजे.
महिलांच्या प्रेमाबद्दल, महिलांच्या बहिणींबद्दल अनेक गोष्टी बोलतील, पण आमच्या माता भगिनींना काशीचा विश्वेश्वर दाखवणारं नेतृत्व आम्हाला ओळखता आलं पाहिजे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, आपली कावड शिंगणापूरला जाते. रामायण आहे म्हणून सगळं धर्माचं सांगतोय. धर्म सांगायचा नसतो, धर्म जगायचा असतो. याचं मूर्तिमंत उदाहरण सांगतो. सासवड नगरपालिकेनं स्वच्छ शहरामध्ये देशात क्रमांक मिळवला. रामायणात दोन पात्र महत्वाची आहेत, राम आणि लक्ष्मण. रामायण कसं शिकावं? रामायण ऐकावं, रामायण वाचावं, पण रामायणाकडून काय शिकावं? सासवड नगरपालिका देशात सर्वोत्तम ठरली आणि इंदोर मध्ये सुद्धा ती सिटी सर्वोत्तम ठरली आणि दोन भावंड ती सिटीची पारितोषिक मिळवण्यासाठी आदरणीय संजय सर आणि राजेंद्र बापू राम लक्ष्मणाची जोडी एक राजकारणातून समाजकारण करतो आणि एक शासनाच्या माध्यमातून समाजाला वर घेतो. पुरंदरामधील राम लक्ष्मणाची जोडी आम्हाला पाहायला मिळते. सांगण्याचं तात्पर्य इतकं आहे, रामायण आम्ही ऐकतो, पण रामायण कृतीत आणणारा जर कुटुंब कोणता असेल तर ते आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप यांचं कुटुंब आहे. आपण कावड घेऊन जातो शिंगणापूरला. आमची कावड बारा ज्योतिर्लिंगाला घेऊन जाणारा पुरंदरमधील एकमेव उमेदवार म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं ते संजयजी चंदूकाका जगताप आहे. आणि मी इतकंच सांगेल, बरीच लोक दहा रुपये दिली तर दहा रुपयाची पावती शंभर वेळा माईकवर सांगावी लागते. शंभर रुपयाची दिली तर पंधरा मिनिटं सांगावं लागते, पाचशेची दिली तर अर्धा तास सांगावं लागते. पुरंदर तालुक्यातील अशी कित्येक मंदिर असतील, पुरंदर तालुक्यातील अशी कित्येक मंदिर असतील ज्यांचा असणारा मंदिरावरचा कळस त्याला दिलेलं सहकार्य संजयजी चंदूकाका जगताप यांचं आहे. अहो तालुक्यातील कित्येक मंदिरांना कळसायला पैसे दिले, पण आमच्या गावातलं जवळचं उदाहरण सांगतो, थोपटेवाडी म्हणून वाडी आहे, तिथं कळसाला पैसे दिले पण उद्घाटन आणि भूमी त्या कळसा भवनालाही आले नाहीत. पैसे दिले, काम झालं पाहिजे, श्रेय नाही मिळालं पाहिजे, पुरंदरमधला धर्म जगला पाहिजे, आमची माणसं जगली पाहिजे. असं धर्माचं काम करणारा उमेदवार जर कोण असेल तर ते आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप आहे. धर्म सांगणं सोपं आहे, पण धर्म जगणं अवघड आहे. आणि म्हणून या रामायण लिहिणाऱ्या वाल्मिक ऋषींच्या या समाधी स्थळावरून, या समाधीस्थ भूमीमधून मी आपल्या सगळ्यांना इतकंच सांगेल, येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला सगळ्यांना प्रचंड बहुमतानं या उमेदवारांना निवडून द्यायचंय. कारण हा महाराष्ट्र चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा महाराष्ट्र फिरतोय, कारण आमच्या मायमाउल्यांसाठी चांगलं राज्य यावं, आमच्या शेतकऱ्यांसाठी राज्य यावं आणि आमचा नेता गद्दार नाही, आमचा नेता निष्ठावंत आहे, ज्यांची निष्ठा छत्रपतींच्या पायाशी आहे. आणि समारोपाकडे जाताना इतकंच सांगेल, वेळ जास्त झाली आहे, समारोपाकडे जाताना इतकं सांगेल, वीस तारखेला आपल्याला प्रचंड मतदान करायचं आहे. मतदान करताना फक्त इतकाच विचार करायचा आहे, हा माणूस गेली कित्येक वर्ष या पुरंदरच्या मातीमध्ये स्वतः राबतोय आणि फक्त गप्पा मारत नाही तर तो कामही करून दाखवतो. आणि काम करून दाखवत असताना बटन किती क्रमांकाचं आहे माहिती आहे? बटन आहे चार क्रमांकाचं. रामायण या शब्दात अक्षर किती आहेत? रामायण शब्दात अक्षर, छत्रपती शब्दात अक्षर. आजच्या प्रमुख मान्यवर आहेत प्रज्ञाताई. प्रज्ञाताई किती अक्षर झाली? चार अक्षर झाली. मतदान कोण मतदान कोण करणार? मतदान कोण करणार? मतदार. अक्षर किती झाली? चारचा सगळीकडेच बोलबाला आहे. आणि महाविकास आघाडीची काय आहे? विकासाची पंचसूत्री आहे. काय आहे? पंचसूत्री सुद्धा अक्षर किती आहेत? महाविकास आघाडीची पंचसूत्री पुरंदरमध्ये जर कोण टिकवणार असेल तर तो आपलाच उमेदवार आहे. म्हणून वीस तारखेला इतकंच लक्षात ठेवायचं. मी अगोदरही सांगितलं होतं, आपण एकच करायचं आहे, चारचं नातं जुळलंय. आता वीस तारखेला चार नंबरचं बटन दाबायचं आणि आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप लाख मोलाचा माणूस आहे, लाखाच्याच मताने निवडून आला पाहिजे आणि पुरंदरचा वाघ विधानसभेत डरकाळी फोडली पाहिजे. इतकाच माफक आशावाद व्यक्त करतो आणि व्यासपीठानं मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.